अकोले तालुक्यातील मवेशी एका लग्नाच्या कार्यक्रमात विषबाधेमुळे अनेक जणांना विषबाधा झाल्याचं काल परवाच समोर आलंय. आजी माजी आमदार, भावी आमदार यांनी सर्व रुग्णालयात जाऊन भेटीगाठी घेतल्या आहेत. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कसे समाजाप्रती काळजी वाहत असल्याचे फोटो, व्हिडिओ शेअर केल्याचं दिसून आलंय. मात्र मूळ प्रश्नावर आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अन्न भेसळ विभागाला आता तरी जाग येईल अशी अपेक्षा आहे. अकोले तालुक्यातील विविध ठिकाणी जर छापेमारी करत तपासणी केली तर नक्कीच बनावट खाद्यपदार्थ व अन्न भेसळीचा प्रकार पुढे येईल. नाहीतर विनाकारण अनेक ठिकाणी अन्नातून विषबाधेचे प्रकार होतच राहतील. अकोले तालुक्यात खरंच बनावट खाद्यपदार्थ अथवा बनावट भेसळयुक्त वस्तू विकल्या जात आहेत का? अकोले तालुक्यात शंभर टक्के नफा कमवण्याच्या उद्देशानं काही व्यावसायिक हे बनावट किराणाच खाद्यपदार्थ विक्री करत असावेत. मवेशी येथील घटनेनं हे स्पष्ट केलंय. राजूर अकोले बाजारपेठेतही बनावट खाद्यपदार्थ व किराणा बाजाराची विक्री होत आहे का? या प्रकारची अन्न भेसळ विभागानं चौकशी करणं गरजेचं आहे. नाहीतर हा विभाग अस्तित्वात आहेच की असा प्रश्न सामान्य माणसाला पडल्याशिवाय राहणार आहे. काल परवा विषबाधा झालेल्या किराणा बाजार अथवा इतर अन्नपदार्थ तयार करण्यासाठीचे साहित्य कोठून खरेदी केलंय यावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. त्या ठिकाणी जाऊन अन्नपदार्थ याचे नमुने घेतले गेले आहेत का? नेमकी विषबाधा कशामुळे झाली याचं कारण स्पष्ट होणं गरजेचं आहे. कदाचित लग्नांच्या कार्यक्रमात पूर्ण वऱ्हाडी मंडळींना विषबाधा झाली, मात्र हा प्रसंग थोडक्यात निभावलाय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.